नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने समाजोपयोगी एक महत्त्वाचा निर्णय घेत राज्यातील भिकाऱ्यांना आता सार्वजनिक ठिकाणी भीक मागण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. यामुळे अनेक ठिकाणी भिकाऱ्यांचा होणारा उपद्रव नागरिकांसाठी थांबणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी: महाराष्ट्र शासनाने भीक मागण्यास प्रतिबंध असलेल्या कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याचे ठरवले आहे. या कायद्याअंतर्गत सार्वजनिक ठिकाणी भीक मागणाऱ्याला दंड, शिक्षा किंवा त्याच्या पुनर्वसनासाठी इतर उपाययोजना केल्या जाणार आहेत. शालेय शिक्षणापासून तर कौशल्य विकास तसेच रोजगार निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा भिकाऱ्यांना सहभागी होण्यास संधी मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की हा निर्णय म्हणजे महाराष्ट्रातील समाजातील निवारक धोरणांचा भाग आहे. सरकार मानते, भीक मागणे समाजातील तळागाळातील समस्यांचे प्रतीक बनते आहे आणि ह्या समस्येच्या दीर्घकालिक निराकरणासाठी कडक कायद्यांची अंमलबजावणी आहे. राज्यात भीक मागण्यास प्रतिबंध घालणारे विधेयक विधान परिषदेमध्ये मंजूर करण्यात आले. ह्या निमित्ताने राज्यभरामध्ये अनेक शहरांमध्ये भिकाऱ्यांमधील वाद असोत किंवा सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या स्वच्छता असो, अनेक ठिकाणी होणाऱ्या वादांमुळे त्याचे पर्यवसान हाणामारीतही झालेलं आहे. मात्र राज्य शासनाच्या ह्या नवीन निर्णयामुळे नक्कीच नागरिकांसाठी एक मोठा आधार होणार आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नागपूर. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.